सुनावणीमध्ये आता कोर्टानं काही आदेश दिलेले आहेत, काही निर्देश दिलेले आहेत. कबुतरांना खाणं घालू नका असा निर्देश हा देण्यात आलेला आहे. कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. कबुतरांना अन्न पाणी बंद ठेवण्याचा निर्णय हा कायम ठेवण्यात आलेला आहे. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं सुद्धा कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे. मात्र कबूतरखान्यावर बंदी घातल्यानंतर तसा आदेश समोर आल्यानंतर जैन समाज आक्रमक झाला होता. जैन समाजाकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं होतं आणि या प्रकरणी आता सुनावणी सुरू आहे. कबुतरांना अन्न पाणी खायला देऊ नका असं कोर्टानं म्हटलेलं आहे. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं सुद्धा निरीक्षण कोर्टानं नोंदवलं आहे. तज्ज्ञ समितीची कमिटी स्थापन करा असे आदेश सुद्धा कोर्टानं दिलेले आहेत. कबुतरांसाठी पर्यायी जागेचा विचार होऊ शकतो असं सुद्धा निरीक्षण कोर्टाकडून नोंदवलं गेलंय. कबुतरखाना बंद झाल्यानंतर यावर वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर ही पुन्हा या विषयावर सुनावणी होते आणि यावर कोर्टाकडून हे काही निरीक्षण नोंदवलं गेलंय. नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं निरीक्षण कोर्टाकडून नोंदवलं गेलंय. तर तज्ज्ञ समितीची कमिटी स्थापन करा असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे, आदेश दिलाय. सोबतच कबुतरांसाठी पर्यायी जागेचा विचार होऊ शकतो असंही निरीक्षण कोर्टाकडून नोंदवलं गेलंय. तर आता पुढची सुनावणी या संदर्भात होणार आहे ती 13 ऑगस्टला होईल. मात्र आजच्या सुनावणीमध्ये कोर्टाने काही महत्त्वाचे निरीक्षण नोंदवलेले आहेत. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं कोर्टाकडून म्हटलंय. खरं तर आरोग्याच्या विषयावरूनच हा वाद निर्माण झाला होता. कबुतरांमुळे इथल्या नागरिकांना आरोग्याचा धोका संभवू शकतो. यानंतर कोर्टानं या संदर्भात निर्णय दिला होता. कबूतरखाना बंद करण्याचा निर्णय दिला होता. त्यानंतर जैन समाज आक्रमक झाला. जैन समाजानं आंदोलन केलं आणि या संदर्भात आज सुनावणी होती. या सुनावणीमध्ये सुद्धा कोर्टाकडून नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं निरीक्षण नोंदवलंय. सोबतच कबुतरांना अन्न पाणी देऊ नका, ते बंद ठेवा असं सुद्धा म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, आजची सुनावणी संपलेली आहे, पुढची सुनावणी 13 ऑगस्टला आहे. आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय झालं?
जगदीश, बघायला गेलं तर पुढची सुनावणी ही 13 तारखेला होणार आहे. खरं पाहायला गेलं तर बंदी जी आहे ती अजून तशीच कायम ठेवण्यास सांगितलेली आहे. त्यामुळे कुठेतरी काल जैन समाजाचा जो आक्रोश आपल्याला दिसून आला होता किंवा दादरमधील जे स्थानिक सर्व होते त्यांचा आक्रोश जो आहे तो दिसून आला होता. तो आक्रोश आता काही वेगळं नवीन वळण घेतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण की पाहायला गेलं तर कोर्टामध्ये आता सुनावणी जी आहे ती मागील अर्ध्या तासापासून सुरू होती आणि मात्र याच्यावर कुठलाही निकाल अजून आला नसला तरी बंदी ही सध्या कायम आहे असंच जी आहे ती समज आता समोर येताना दिसून येत आहे. जगदीश, खरं पाहायला गेलं तर मागील आठवड्याभरापासून कबुतरांचं अन्न पाणी जे आहे ते सध्या बंद झालं होतं आणि त्यानंतर मात्र आता बंदी जी आहे ती अजून तशीच ठेवण्यात आलेली आहे. अर्थातच काल महानगरपालिकेने त्यांचं स्टेटमेंट जे आहे ते देखील देण्यात आलं होतं की जोपर्यंत कोर्ट आपला निकाल बदलत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने सर्व कबूतरखाने हे बंदच ठेवण्यात येतील, अशा पद्धतीने काल दुपारी त्यांनी सांगितलं होतं आणि त्यामुळे ही बंदी जी आहे ती आता कायम असणार आहे. यामध्ये काही वेगळे बदल येतात का किंवा राज्य सरकारकडनं काही बदल करण्यात येतात का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे, कारण की 13 ऑगस्ट म्हणजे इथून पुढे अजून 5 दिवस जे आहेत अशाच पद्धतीने बंदी असेल. 5 दिवस झालेले आहेत, बंदी आहे आणि म्हणजे एकूण 10 ते 12 दिवसांचा कालावधी जो आहे तो उलटून जाईल आणि तोपर्यंत कुठेतरी कबूतर जे आहेत ते सारखेच मृत होताना दिसून येत आहेत आणि मृतांची संख्या कबुतरांची जी आहे ही देखील दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहे आणि त्यामुळे अजून पुढच्या 5 दिवसात किती बदल होतील याच्याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. जगदीश,
जे मात्र शुभम, कबुतरांसाठी पर्यायी जागेचा वापर करा आणि यासाठी तज्ज्ञ समिती नेमा असा सुद्धा कोर्टानं आदेश दिलाय. मात्र इतके दिवस तर हे कबूतरखाने सुरूच होते. जर ही तज्ज्ञ समिती आधीच नेमली असती किंवा पर्यायी जागा जर कबुतरांसाठी निर्माण करून हा कबूतरखाना बंद केला असता तर हा इतका वाद चिघळला नसता.
अर्थातच पर्यायी किंवा दुसरा त्यांनी निवडला असता तर मग कशा पद्धतीने हालचाली ज्या आहेत त्या होताना दिसून आल्या होत्या, पण कुठेतरी याबद्दल गांभीर्य जे आहे ते उशिराने आलं असं एक म्हणता येईल. किंवा मग ज्यावेळेस आदेश आला आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका होत आहे किंवा फुफ्फुसांना धोका होत आहे अशा पद्धतीचं जेव्हा निरीक्षण आलं तज्ज्ञांकडनं आणि डॉक्टरांकडनं, त्यानंतरच जी आहे याच्यावर हालचाल होताना दिसून येणार आहे. सध्या कायम जी आहे कबुतरांना अन्न पाणी देण्याची बंदी जी आहे ती सध्या कायम ठेवलेली आहे. सोबतच कमिटीने नागरिकांचं हित डोळ्यासमोर हा अभ्यास जो आहे तो करायला लागणार आहे आणि अभ्यासाच्या नंतरच त्याच्यावर काही बदल असतील तर मग ते सांगण्यात येईल अशा पद्धतीचं एक निरीक्षण जे आहे ते सध्या समोर येताना दिसून येत आहे. सोबतच नागरिकांच्या आरोग्यासाठी हे महत्वाचं असणार आहे आणि नागरिकांसाठीच हा सर्व विचार जो आहे तो सुरू आहे आणि सोबतच निर्णय जो आहे तो कायम ठेवलेला आहे. जगदीश,
जे मात्र कबुतरांना अन्न पाणी देऊ नका, ते बंद ठेवा असा सुद्धा निरीक्षण नोंदवलेलं आहे कोर्टाकडून. कबुतरांच्या जीवाचं काय?
अर्थातच ज्या पद्धतीने मागील आठवड्याभरापासून शनिवारपासून जे आहे कबुतरांना काही अन्न पाणी मिळत नव्हतं. काल ज्यावेळेस दादरमधील कबूतरखान्याच्या इथे जन आक्रोश झाला होता आणि त्यावेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे अन्नसाठा जो आहे तो देण्यात आला होता. काल तो संध्याकाळपर्यंत जो आहे तो संपून देखील गेला होता. त्यामुळे हा तर प्रश्न आहेच आता की आता इथून पुढे त्यांच्या अन्न पाण्याचा काय किंवा मग काही वेगळा मार्ग होत आहे का, कारण की समजा आपण कबुतरांसाठी कुठे अन्न टाकत जरी असलो तरी कबुतरांना ती त्यांची जागा माहीत असल्यासारखं आहे आणि ते सातत्याने त्याच ठिकाणावरून पोहोचतात. काही अंतरावर जरी आपण समजा काही अन्न टाकलं किंवा काही वेगळ्या गोष्टी केल्या तरी ते त्या ठिकाणी येत नाहीत असं काहीसं चित्र देखील काल एकंदरीत दिसून येत होतं आपल्याला त्या ठिकाणी. पण कबूतरखानाच्या मुख्य चौकामध्ये सर्व कबूतर जे आहेत ते येत असतात आणि त्या ठिकाणी सध्या ताडपत्रीच्या साहाय्याने जी आहे जाळी बसवण्यात आलेली आहे. काल अन्नपाणी टाकण्यात आलं होतं पण दुपारपर्यंत ते देखील संपून गेलं. पुढची सुनावणी ही 13 तारखेला होणार आहे. 13 तारखेला याच्यामध्ये काही बदल जरी होणार असतील तरी मात्र आत्ताच्या क्षणापासून 13 तारखेपर्यंत अनेक कबूतर हे अजून मृत होणार आहेत, मरणार आहेत. त्यामुळे याला जबाबदार नेमकं कोण असेल, ही जी प्रक्रिया लांबली जात आहे किंवा निकाल यायला जो विलंब होत आहे याच्यासाठी कारणीभूत कोण असेल आणि यामुळेच कुठेतरी पुन्हा एकदा स्थानिक असतील किंवा मग जे पशुप्रेमी असतील यांचा देखील राग जो आहे तो सध्या पुन्हा एकदा अनावर जे आहे ते पुढच्या 5 दिवसांमध्ये होताना आपल्याला दिसून येऊ शकतो.
जी
जगदीश.
ठीक आहे.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. बातमी भिवंडीमधून. भिवंडी.